नुकत्याच सुरू झालेल्या T20 विश्वचषक 2024 मध्ये काही दिवसांपूर्वी अमेरिका आणि पाकिस्तान यांच्यातील सामना पार पडला. या सामन्यात अमेरिकेने 2009च्या T20 विश्वचषक चॅम्पियन टीम पाकिस्तानचा पराभव केला. या सामन्याचा निकाल सुपर ओव्हरमध्ये लागला, ज्यामध्ये युनायटेड अमेरिका संघाने पाकिस्तानवर 5 धावांनी दणदणीत विजय मिळवल्याचं स्पष्ट झालं. अमेरिका संघाच्या या विजयात भारतीय वंशाचा खेळाडू सौरभ नेत्रावळकरने मोलाची भूमिका निभावली. सौरभची या सामन्यातील कामगिरी पाहून भारतीय चाहते चांगलेच खुश झाले. भारतीय वंशाचा आणि मूळचा मुंबईचा असलेल्या सौरभचा अमेरिकेच्या T20 संघापर्यंतचा प्रवास नेमका कसा होता, तो नेमका कशासाठी अमेरिकेत आला होता, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. एकेकाळी भारताच्या अंडर 19 संघाकडून खेळलेला सौरभ शिक्षणासाठी अमेरिकेत गेला. आता आपल्याला क्रिकेटमध्ये कधीच संधी मिळणार नाही हे त्याने गृहीतच धरलं होतं. पण जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तरी एका सच्चा मुंबईकराचं cricket प्रेम कधीच आटत नाही. सौरभच्या बाबतीतही अगदी तसंच घडलं. अमेरिकेत शिक्षणासाठी जरी गेला असला तरी तो मिळेल तसं cricket खेळत राहिला आणि आता थेट ICC T20 विश्वचषकाच्या माध्यमातून त्याला एक मोठा ब्रेक मिळालाय. मुंबईच्या मैदानापासून अमेरिकेच्या T20 cricket संघापर्यंतचा सौरभचा प्रवास सगळ्यांसाठीच प्रेरणादायक असाच आहे. सौरभ नेत्रावळकरचा जन्म 16 ऑक्टोबर 1991 रोजी झाला. तो मुंबईच्या मालाडमध्ये लहानाचा मोठा झाला. लहानपणापासूनच त्याला क्रिकेटची आवड होतीच, त्यामुळे वयाच्या अगदी 10व्या वर्षापासून क्रिकेटचं प्रशिक्षण तो घेऊ लागला. खऱ्या अर्थाने सौरभचं नाव 2008-9 साली समोर आलं. त्या वर्षी BCCIच्या कूचबिहार ट्रॉफीसाठीच्या अंडर 19 cricket स्पर्धेत सौरभने 6 सामन्यात 30 विकेट्स अशी चमकदार कामगिरी केली होती. मुंबईतून बरेच फलंदाज पुढे येतात, पण जेव्हा इथून एक वेगवान तरुण गोलंदाज पुढे येतो तेव्हा त्याची चर्चा अधिक होते. त्यानंतर 2010 साली दक्षिण आफ्रिकेत तिरंगी मालिकेत सौरभनं 8 विकेट्स काढल्या आणि पाठोपाठ न्यूझीलंडमध्ये झालेल्या अंडर 19 विश्वचषकातही त्याने 9 विकेट्स काढल्या. त्यावेळी सौरभ बरोबर अंडर 19 संघात KL Rahul, Mayank Agarwal, Jaydev Unadkat सारखे खेळाडू देखील होते. त्यांना भारतीय संघापर्यंत पोहोचता आलं, पण सौरभचं स्वप्न मात्र पूर्ण होऊ शकलं नाही. cricket बरोबरच सौरभला अभ्यासाचीही आवड होती. 2009 ते 2013 या काळात मुंबईच्या सरदार पटेल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून त्याने इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. 2 वर्ष सौरभनं रणजी संघात स्थान मिळवण्यासाठी प्रयत्न केले, पण संघात स्पर्धा इतकी होती की लगेच त्याला स्थान पक्क करता आलं नाही. शिवाय त्याला IPL मध्येही संधी मिळाली नाही. वयाच्या 23व्या वर्षी सौरभने cricket सोडायचा निर्णय घेतला. इंजिनिअरिंग नंतर 2015 साली पुढील शिक्षणासाठी सौरभ अमेरिकेत गेला. नंतर वर्षभरातच त्याला oracle या आघाडीच्या सॉफ्टवेअर कंपनीत नोकरीही मिळाली. या काळात सौरभने cricket विषयीचं एक ॲपही डेव्हलप केलं होतं.
त्यानंतर तो सॅन फ्रान्सिस्कोमध्ये स्थायिक झाला. इथे आठवड्यातले 5 दिवस नोकरी करायची आणि विकेंडचे 2 दिवस क्लब क्रिकेटचे सामने खेळायचे ही त्याची दिनचर्या होती. ते क्रिकेटही व्यावसायिक cricket नव्हतं. कॉलेजमधील काही मित्रमंडळी मिळून या स्पर्धा आयोजित करत असत. अमेरिकेच्या राष्ट्रीय संघात सामील होण्यासाठीचे कायदे फार कडक होते, जसे की 7 वर्ष अमेरिकेत वास्तव्य असणं, तिथला परमनंट रेसिडेंट असणं. त्यावेळी सौरभ स्टुडंट व्हिसावर अमेरिकेत राहत होता. 2018 साली सौरभची अमेरिकेत 3 वर्ष पूर्ण झाली आणि त्याच सुमारास ICCनं 7 वर्षाची अट कमी करून 3 वर्षांवर आणली आणि अमेरिकन संघाचे दरवाजे सौरभसाठी हळूहळू उघडू लागले. सौरभ अमेरिकेला गेला तेव्हा अमेरिकेचा संघ ICCच्या डिव्हिजन 4 आणि मग डिव्हिजन 3 मध्ये म्हणजे खालच्या स्तरात खेळत होता. ती स्पर्धा जिंकून ही टीम डिव्हिजन 2 मध्ये पोहोचली. T20 विश्वचषकाआधी झालेल्या T20 मालिकेत अमेरिकेच्या संघाने बांगलादेशवर मात केली. त्या विजयाने आपल्या टीमला नवा आत्मविश्वास मिळाल्याचं सौरभने BBCला दिलेल्या मुलाखतीमध्ये सांगितलं. T20 मध्ये पाकिस्तानला हरवल्यानंतर आता 12 जूनला अमेरिका भारताविरुद्ध उभी ठाकणार आहे. या सामन्यात विजय कोणाचाही झाला तरी हा क्षण भारतीयांसाठी, cricket फॅन्ससाठी आणि खुद्द सौरभसाठीही भावनिक ठरणार आहे हे निश्चित. क्रीडा विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.